नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की स्त्रियांच्या कोणत्या अवयवाला किंवा अंगाला हात लावल्यानंतर स्त्री जास्त उत्तेजित होते, याविषयी आज आपण जाणून घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक आयुष्याविषयी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, प्रत्येक पार्टला, स्त्रियांचे असो किंवा पुरुषांचे असो, प्रत्येक पार्टला न्यूरोलॉजिकल एंडिंग्ज असतात, त्यांना स्टिम्युलेशन असतं, त्यांना सेन्सेशन असतं. पण स्त्रियांमध्ये सगळ्यात जास्त जर सेन्सेशन जर सेक्च्युअली जर तुम्हाला विचारलं तर ते ब्रेस्टमध्ये असतं, ज्याला ब्रेस्ट ॲरोला जे म्हणतो आपण, त्या ब्रेस्टच्या ॲरोलाला असतं. आणि जर व्हजानल पार्टला जर विचारलं तर क्लिटोरिस ग्रंथी जी असते ही सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह असते. जर तुम्ही हळूहळू जर ब्रेस्टला जर चोखलं तर तुम्हाला तिथल्या स्त्रीला सेन्सेशन जास्त मिळतील, ती जास्त उत्तेजित होणार. दुसरं, तिचे होठ, तिच्या होठावर पण सेन्सेशन खूप जास्त असतं, ब्लिडिंग पण, ब्लड पण जास्त असतं, त्याच्यामुळं तिथं पण सेन्सेशन जास्त होतात. त्याच्यानंतर हे आपलं इयर ग्लोब्युल जे असतं त्या इयर ग्लोब्युलमध्ये पण नर्व एंडिंग जास्त असतात, तिथं पण जर तुम्ही जर सक केलं तर डेफिनेटली तिथं पण सेन्सेशन चांगलं स्त्रीला मिळू शकतं आणि तिला तुम्ही उत्तेजित करू शकता. आणि क्लायटोरिस ग्रंथी मी तुम्हाला नेहमी सांगतो की जे वजानल पार्ट असतो, जो व्हल्वा असतो, इथं जे एकदम वरच्या टोकावर एक छोटीशी गाठ असते त्याला आम्ही क्लिटोरिस ग्रंथी म्हणतो. हा सगळ्यात सेन्सिटिव्ह पार्ट असतो. या क्लायटोरिस ग्रंथीला रब केल्याशिवाय तुम्ही सुरुवाती बोटाने रब करा, नंतर तुम्ही पेनिसने रब करा, पण याला रब केल्याशिवाय तुम्ही इंटरकोर्स करूच नका, कारण की याला रब केल्यानंतरच जो आपल्याला ओलावा पाहिजे नैसर्गिक, तो ओलावा पण मिळतो आणि तिला उत्तेजना पण मिळते आणि दोघांचं ऑर्गॅझम, दोघांचं उच्चबिंदू एकाच वेळी गाठण्यास मदत होऊ शकते. म्हणून कोणत्याही स्त्रीला कोणत्याही अवयवाला स्टिम्युलेट केल्याशिवाय किंवा त्यांना उत्तेजित केल्याशिवाय जर तुम्ही सेक्स प्रक्रिया करत असाल तर ती अधुरी राहणार, अपूर्ण राहणार. म्हणून कोणत्याही स्त्रीला तुम्ही चांगलं उत्तेजित करा, तुमच्या पार्टनरला उत्तेजित करा, चांगलं त्यांचा सहभाग करून घ्या आणि त्यानंतर जर कामक्रीडा केली तर ती कामक्रीडा परिपूर्ण होऊ शकते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. धन्यवाद.